अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू होती. आज या नोंदणीचा समारोप झाला. आज दुपारी दोन वाजेपर्यंत राज्यातील बारा लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी तर Kolhapur आतील एक्केचाळीस हजार आठशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत नोंदणी केली. आता मेरिटनुसार विद्यार्थ्यांना कॉलेज उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
राज्यात अकरावीसाठी केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली. सर्व्हर डाऊनमुळं या योजनेत असंख्य अडथळे आलेत. त्यामुळं आज दुपारी दोन वाजेपर्यंत ऑनलाईन प्रवेशासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. त्यानुसार आज दुपारी दोन वाजेपर्यंत राज्यातील तब्बल बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांची नोंदणी झाली, तर Kolhapur आतील एक्केचाळीस हजार आठशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रियेत नोंदणी केली. जिल्ह्यातील दोनशे सत्त्याऐंशी महाविद्यालयांमध्ये या विद्यार्थ्यांना मेरिटनुसार प्रवेश दिला जाणार आहे. अकरावी प्रवेशासाठी राज्यात नऊ हजार चारशे पस्तीस महाविद्यालयांमध्ये कॅपच्या अठरा लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सव्वीस जागा उपलब्ध झाल्यात, तर दोन लाख पंचवीस हजार पाचशे चौदा जागा विविध कोटा अंतर्गत प्रवेशासाठी उपलब्ध झाल्यात. संबंधित दोन्ही जागा मिळून तब्बल एकवीस लाख तेवीस हजार चाळीस जागा उपलब्ध आहेत. आता वेळापत्रकानुसार पुढील प्रक्रिया राबवण्यात येणार असून सहा आणि सात जूनला अर्जांची तपासणी करून त्रुटींची दुरुस्ती होणार आहे. आठ जूनला गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. नऊ जूनपासून कॅप राऊंड सुरू होणार असून दहा तारखेला विद्यार्थ्यांना मिळालेल्या कॉलेजची प्रवेश यादी जाहीर केली जाणार आहे. अकरा ते अठरा जून या काळात संबंधित महाविद्यालयांमध्ये प्रवेश प्रक्रिया होणार असून वीस जूनला उर्वरित जागांची यादी जाहीर होणार आहे.